शहादा तालुक्यात चोरीचे सत्र सुरूच. सारंगखेडा येथे मंदिरातील दानपेटी फोडून जबरी चोरी. तालुक्यात चोरांची धुमाकूळ थांबता थांबत नसून आताच कुठेतरी वराडी डोंगरगाव येथील चोरीची घटना ताजी असता परत सारंगखेडा येथील दोंडाईचा रोड लागत पेट्रोल पंपासमोर वाघेश्वरी माता मंदिरमध्ये असलेली दानपेटीमधील पैसे चोरट्यांनी चोरले असल्याची घटना समोर आली आहे. नेहमीच वर्दळ असलेल्या ठिकाणी चोरी करण्याचे धाडस दाखवत चोरी केली. चोरट्यांकडून सीसीटीव्ही डीव्हीआर देखील लंपास करण्यात आले. चोरी झाल्याचे माहिती मिळताच सारंगखेडा पोलिसांनी घटनास्थळी भेट देत श्वान पथक बोलवून चोरांचा सुगावा घेण्याचा प्रयत्न केला. तर फोरेन्सिक टीमद्वारे चोरट्यांचे फिंगरप्रिंट घेण्यात आले. डोंगरगाव, वराडी, ससदे, सारंगखेडा गावात चोरी झाली असता शहादा तालुक्यात जणू धुमाकूळ घातला. सारंगखेडा येथे पोलीस ठाणे असून देखील चोरी होत आहे तर इतर गावे किती सुरक्षित आहेत यात मात्र शंका उपस्थित होते. तालुक्यात दहा ते पंधरा दिवसाआड चोरी होत आहे, जसे की चोरांना पोलिसांचा धाक राहिला नाही. इतक्या चोरी झाल्या पण अजून एकही तपास पूर्ण लागला नसून सारंगखेडा येथील चोरांचा शोध लावणार सांगून प्रशासन आपले काम पूर्ण झाल्याचे दाखवणार का? चोरीच्या घटना थांबत नसून यामुळे सामान्य जनता भयभीत झाली आहे. पुढील चोरी केव्हा व कुठे होणार याची वाट न पाहता शोधाचे चक्र फिरवणे गरजेचे आहे.